श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, बघा स्वामींकडे एक बाळ येतो आणि स्वामी त्या बाळाला काय सांगतात बघा. हा, स्वामी आई नेहमीप्रमाणे बाळाची वाट पाहत बसतात. इतक्यात तो बाळ येतो आणि स्वामींना स्वामी म्हणतात, बाळा आलास का तू, आता शांत बस आणि ऐक. स्वामी म्हणतात, बाळा जीवनात ज्यांना जीवन म्हणजे काय हे समजले ते त्यांच्याजवळ काही नसतानाही आनंदी राहतात, पण ज्यांना जीवनाचा अर्थच समजला नाही ते त्यांच्याजवळ सर्व काही असतानाही दुःखी असतात. आणि बाळा, आयुष्याच्या शर्यतीमध्ये स्वतःचे काय शो चुकले हे शोधणार शोधणारे पुढे जातात आणि दुसऱ्याचे काय चुकले हे शोधणारे मात्र तिथेच राहतात. हे लक्षात ठेव बाळा. स्वामी म्हणतात, बाळा एक गोष्ट कायम लक्षात ठेव, जीवनात श्वास आणि विश्वासाची गरज समान असते. श्वास संपला तर जीवन संपते आणि विश्वास संपला तर संबंध तुटतात. बाळा, आम्ही रोज तुम्हाला सांगत असतो की एखाद्याला दुःख देऊन आमच्याकडे स्वतःसाठी प्रार्थना करू नका, पण एखाद्या व्यक्तीला क्षणभर आनंद देत असाल तर स्वतःच्या सुखाची अजिबात तुम्ही काळजीच करू नका. बाळानो, तुम्ही चिंता करू नका. संकटेही आपल्याला आपल्यातली सत्व परीक्षा घेण्यासाठीच येत असतात, म्हणून थोडासा वेळ द्या, तुमची वाईट वेळ पण निघून जाईल. आणि तसेच बाळा, जगात कोणतीही गोष्ट अति केली तर त्याची कधी पण मातीच होते, पण परमेश्वराचे नामस्मरण अशी एक गोष्ट आहे की अति केले तरी माती होत नाही, म्हणजे आपले सर्व चांगलेच होते. स्वामी म्हणतात, बाळा कोण काय करते, कसे राहते, कसे वागतोय आणि कशासाठी असे करतात ह्या सगळ्यापासून जेवढे तुम्हाला लांब राहता येईल तेवढे तुमच्यासाठी चांगलेच असते. आम्ही आमच्या प्रत्येक भक्तांना सांगतो की माणसे तीच जपा ज्यांना तुमची किंमत आणि तुम्ही सोबत असल्याची जाणीव आहे ती. तसेच बाळा, आपले जीवन नदीसारखे असते आणि वाहत राहायचे, थांबायचे नाही. अडथळे आले तरी मार्ग काढत राहायचे, पण स्वतःचे अस्तित्व कधीही गमवायचे नाही, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. बाळा, आम्ही इतरांना सांगत असतो की तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्या इतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा.
श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही, तेव्हा हे कायम लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाने केव्हा पण सावध राहिले पाहिजे, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसे कधी बदलतील हे काही सांगताच येत नाही. बाळा, सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणे काम करून देखील संकटे येत असतील आणि जेव्हा मदतीला कोणी येत नाही तेव्हा कोणाच्या रूपात आम्ही मदत करून जातो हे देखील तुम्हाला समजणार नाही. तेव्हा बाळांनो, आमच्यावर विश्वास ठेवा. तसेच बाळांनो, अपेक्षा कधीच संपत नसतात, म्हणून समाधान शोधत राहा, कारण अपेक्षामध्ये थकवा असतो पण समाधानात शांतता असते. जेव्हा मन शांत होते तेव्हाच खरे आयुष्य सुंदर वाटते बाळांनो. आणि कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगले वागणे तुम्ही अजिबात सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. बाळांनो, जीवनात दोन गोष्टी वाया जाऊ द्यायच्या नाहीत, अन्नाचे कण आणि आनंदाचा क्षण. नेहमी हसत राहा. तसेच बाळांनो, दूरवर पाहणाऱ्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे आपल्याकडे आहे तेच प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असोत की माणसे. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांनो, प्रत्येकाला आयुष्यात न न मागता कधी ना कधी एक चांगली व्यक्ती नक्कीच मिळते. फक्त तिला शेवटपर्यंत टिकवायचे की कायमचे विसरायचे हे मात्र आपल्याच हातात असते, हे लक्षात ठेवा. तसेच बाळांनो, पोटात गेलेले विष हे फक्त एका माणसाला मारते, पण कानात गेलेले विष हे हजारो नाते संपवून टाकते. म्हणून दुसऱ्याच्या सांगण्यावर विश्वास कधीच ठेवू नका आणि तो विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या पाहण्यावर विश्वास ठेवा. स्वतःची परिस्थिती बघून निर्णय घ्या. लोकांच्या म्हणण्याप्रमाणे कधीच जगायचे नाही आणि वागायचे असेल तर कधीच यशस्वी होता येणार नाही. म्हणून प्रत्येक माणसाने विचार करून निर्णय घ्यावा. स्वामी म्हणतात, बाळा ऐका, फुलपाखरू फक्त चौदा दिवस जगते, पण ते प्रत्येक दिवस आनंदाने जगून कित्येक हृदय जिंकते. आयुष्यात प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे, तो आनंदाने जगत राहा. प्रत्येकाची मने जिंका. आणि बाळांनो, जास्त विचार करण्यापेक्षा जे आहे त्यात समाधान माना, कारण माणूस आजाराने नाही तर विचाराने जास्त खचून जातो. तेव्हा परमेश्वराचे मनापासून नाव घेत राहा. आणि बाळांनो, जो देवाचे नाव घेऊन उभे राहतात त्यांना कधीच कोणा कोणा कोण खाली खेचू शकत नाही. तेव्हा तो बाळ मध्येच बोलतो, स्वामीराया, आम्हाला तुम्ही एवढे खूप अनुभव दिलेत, त्यांची पुण्याई आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा तुझे बरोबर आहे रे. अरे फक्त विश्वास पाहिजे माणसाचा देवावर. बाळा, विश्वास तेवढाच परमेश्वरावर परमेश्वरावर पण ठेवला पाहिजे व स्वतःवरही ठेवला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा दुसऱ्याचे फक्त आपण ऐकायचे आणि आपल्याला जे काही करायचे आहे ते परमेश्वराला सांगूनच करायचे. म्हणजे परमेश्वर आपल्याला मदत करतोच, कोणतेही काम आपले बिघडून देत नाही. स्वामी बाळाला म्हणतात, बाळा तुला इतका वेळ ऐकून कंटाळा येत नाही का? तो बाळ म्हणतो, नाही स्वामीराया, मला ऐकायला खूप आवडते. स्वामीराया अजून सांगा ना तुम्ही. स्वामी म्हणतात, बाळा आता इतकेच हा, आता तू घरी जा, काळोख व्हायला लागलाय. तो बाळ उठून स्वामींना नमस्कार करून घरी जायला निघतो. तर बघा स्वामी भक्तांनो, जे अशा प्रकारे स्वामी त्या बाळाला रोज सांगतात आणि बाळाला खूप आवडतं. बघा, म्हणजे येथून तुम्हाला काय शिकता येईल तेवढे शिकून घ्या. श्री स्वामी समर्थ.